Sangli mahanagarpalika नगर अभियंता यांनी शासनाची फसवणूक केल्याने त्यांच्यावर कारवाई करा. विनायक हेगडे. विनायक हेगडे म्हणाले, माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसवडे फरशी दुकानपर्यंतच्या रस्त्याचे हॉटमिक्स व सुधारणा करणे कामी मी एकोणीस तीन दोन हजार एकवीस रोजीपासून रस्त्यासंदर्भात वारंवार पाठपुरावा करून माहितीची मागणी केली, तेही तरी या संदर्भात मला संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही माहिती दिली नाही. त्यामुळे मी माहिती अधिकार अर्ज दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीस रोजी मागणी अर्ज केला होता, तरीही माहिती मिळाली नाही. त्यामुळे अपील दाखल केली असता माझे ते तोंडी व लेखी म्हणणे सादर केले. त्यानंतर अपीली अधिकारी यांनी आदेश पारित केला, सदरची माहिती पंधरा दिवसाच्या आत पारित करावी. त्या आदेशाची भंग करण्यात आला. त्यामुळे संबंधित विभागाने माझ्यावर अन्याय केला आहे व नियमांचे उल्लंघन करून शासनाची फसवणूक केली आहे.
फुले आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं sangli महापालिकेच्या समोर आमरण उपोषण आम्ही करत आहोत. आमरण उपोषण करण्याचं कारण की वारंवार आम्ही महापालिकेला निवेदन, अ, पत्र व्यवहार करून जो शंभर कोटीमध्ये तरतूद केलेला रस्ता होता, माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसवडे फरशीपर्यंतचा रस्ता, पासष्ट लाख रुपयाचा रस्ता, हे शहर अभियंता असतील, नगर अभियंता असतील किंवा अ, सिव्हिल इंजिनियर असतील महापालिकेच्या, यांनी परस्पर ठेकेदाराला पोचण्यासाठी व स्वतः ग-, गडगंज होण्यासाठी परस्पर बिला अदा करून तो रस्ता न करता त्यांनी बिला अदा केल्याचा आमचा आरोप आहे आणि आम्ही तो सिद्धही करू शकतोय. आमची वारंवार मागणी होती की बाबा थर्ड पार्टी ऑडिट करा, रस्त्याचं आम्हाला टेस्ट रिपोर्ट द्या. कोणतीही आम्हाला मागणीला न कोणतं कारवाई करता त्यांनी मूग गिळून गप आहेत. आज आम्ही मा-, उपोषण करत आहोत. येत्या दोन दिवसात जर महापालिका प्रशासन, आयुक्त, उपायुक्त असतील त्यांनी आ-, आमच्या उपोषणाची दखल घेऊन या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करू असा इशारा आम्ही देत आहोत.
सांगितले. त्यामुळे शहर अभियंता प्रभाग समिती क्रमांक दोन पी एम हलगुडी यांनी भ्रष्टाचार केल्याचे नाकारता येत नाही. तरी सदर रस्त्याच्या कामासाठी दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत किती खर्च केला, कामासंबंधीचे फोटो, काम नामफलकाचा फोटो, थर्ड पार्टी ऑडिट करून त्याची प्रत इत्यादी आम्हास मिळावी. पी एम हलगुडी यांनी सन दोन हजार अठरा ते आज अखेर किती स्थानावर जंगम मिळकत वाढली याची माहिती आम्हास मिळावी. याकरिता rashtrawadi congress Sangli जिल्हा कामगार सेल नेते विनायक हेगडे यांच्या नेतृत्वात विजय बचाटे, गौतम कांबळे, अफजल मुजावर, संदीप वडर, सुनील कांबळे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. Samyak Maharashtra Newsसाठी सैफ मेने मनेर, sangli. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.